रोल. नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे आणि पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली पहिली बंडखोरी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे. या लोकसभा मतदारसंघातले शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाळा मामा म्हात्रे यांनी बंडखोरी केलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. काय सांगाल तुमच्या बंडखोरीबद्दल?
नाही, ह्याला बंडखोरी बोलता येत नाही, कारण इथं आमच्या पक्षाचा उमेदवारच नाही.
हा हा
मुळात उमेदवार हा bjp पक्षाचा आहे आणि त्या उमेदवाराला पहिल्यापासून तर आजपर्यंत माझा, सर्व पदाधिकाऱ्यांचा, लोकप्रतिनिधी आणि शिवसैनिकांचा एकदम कडाडून विरोध होता आणि तरीसुद्धा आमच्या विरोधाला न जुमानता हा उमेदवार आमच्यावर लादला गेला.
हो हा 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 हा
आणि म्हणून असा चैनी उमेदवार, म्हणजे पहिले खासदार ज्यांना आम्ही मौनी खासदार बोलायचो आणि हे खासदार चैनी खासदार आहेत, तर हे खासदार आम्हाला नको होते आणि म्हणून ही बंडखोरी बोलता येणार नाही, का ते शिवसेनेचा उमेदवार नाही.
हा ओके, हा. पण तुम्ही शिवसेनेला म्हणजे युतीचा जो धर्म आहे तो पाळलेला नाही आहे. वरच्या लोकांशी तुम्ही बोललेला आहात का या संदर्भामध्ये?
नाही नाही, या संदर्भात वरच्या लोकांशी बोललो नाही. मी पहिलेही तुमच्यासमोर स्टेटमेंट दिलेलं आहे.
हा
आणि तुम्ही पालघरला जर गेलेत तर पालघरला भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी राजीनामे दिले, मग त्यांनी का वरच्या लोकांनी विचारलं?
हा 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 बरोबर आहे,
आणि एक सांगा, किरीट सोमय्याविरुद्ध सुनील राऊतांनी आमच्या सांगितलं तर त्यांना जर उमेदवारी दिली तर मी अपक्ष लढवणार आणि आमचंही ठाम म्हणणं होतं आणि म्हणूनच मी फॉर्म भरलेला आहे.
बरोबर, ओके, हा हा. नाही, पण मग आता इथे जे आहेत कपिल पाटलांना विरोध असण्याचं कारण काय?
कपिल पाटलांनी 5 वर्षात काय केलं हे त्यांनी स्पष्ट दाखवावं ना आम्हाला.
हा,
5 वर्षात एकही तरुणाला रोजगार उपलब्ध होईल असं कुठल्याही प्रकारचं काम, प्रोजेक्ट इथं केले नाही. भिवंडीचा जो आत्मा, ज्याला हातमा लूम व्यवसाय मानलं जातो, 70% बंद झालं. ही टोरेंटोसारखी कंपनी, जिला आम्ही ईस्ट india कंपनी बोलतो, ती कंपनीला परत एकदा 10 वर्षाचं एक्सटेन्शन दिलं. या खासदारांनी एकही आवश्यक शब्द काढला नाही. भिवंडी ग्रामीणमध्ये जो गोडाऊनचा प्रश्न आहे रेग्युलाइजचा, तोही केला नाही. शहापूरला आजही पाण्याचा प्रश्न तसाच आहे. मुरबाडला ट्रेन पोचत नाही. यांनी केलंय काय? म्हणजे 5 वर्षापूर्वी जे प्रश्न होते आजही तसे तसे आवासून प्रश्न आहेत.
या संदर्भात पालकमंत्री एकनाथ शिंदेशी तुमचं काय बोलणं झालंय का?
नाही नाही, या संदर्भात नाही झालं. जेव्हा आमचे पालकमंत्री साहेब बोलवतील तेव्हा मी जाईन.
उद्धवजींशी काय बोलणं झालंय का?
नाही काही.
हे होते बाळामामा म्हात्रे. पहिल्यांदा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ही बंडखोरी झालेली आहे. या ठिकाणी बाळामामा म्हात्रे यांनी फॉर्म भरलेला आहे. येणाऱ्या राजकारणात कशा पद्धतीने तिरंगी लढत होते की चौरंगी लढत होते, कारण एकीकडे मराठा क्रांती मोर्चा आणि शिवसेनेचे लोक या ठिकाणच्या असणाऱ्या उमेदवाराला विरोध करतायत. येणाऱ्या काळामध्ये राजकीय समीकरणं कशी बदलतात हे आपल्याला कळून येईल. मी किरण सोनावणे या थेट प्रक्षेपणामध्ये इथेच रजा घेतो. तुम्ही पाहत राहा Max Maharashtra.